माई सकाळ, दिवस दुसरा. खूप थंडी आहे, गुलाबी गुलाबी थंडी सकाळी सकाळी. चला पदयात्रा चालू करू तेव्हा भेटू. चला साईराम. हॉल्टमधून आम्ही लोकांनी निघालोय. हे बघू शकता आमच्या हातात बॅग. तर चाललो बॅग गाडीमध्ये ठेवायला. चला मग निघूया तेव्हा भेटू. साईराम. पालखी निघाली सकाळी बघा. आता पालखी जाणार आम्ही, आता निघणार चालायला. सकाळ झाली आता. बघू शकता क्राऊड. साईराम. बघा चाललो आता. हे बघा यो पण दिसतोय. हे बघा इकडे हे लोक पण आहे.
हे बनवून आले.
साई माई सकाळ. साई माई सकाळ. आणि चालत राहायचं खाली. चला पुढे दाखवायसारखं असलं तर दाखवतो पुढे. तर बघू शकता आता घेतले पालखीमध्ये.
काय झाला?
बघू शकता आता लोक तिथे पण आहेत. तर जाऊ डायरेक्ट हॉल्टला भेटूया. हे बघा, हे बघू शकता केवढं इकडे फॉग दिसतोय. हे बघा. पालखीमध्ये चालून कसं वाटतंय मग तुला?
एक नंबर वाटत आहे.
मजा येते का?
मजा येते मजा.
तुला दुसरं वर्ष आहे, तुला चांगलं वाटते?
एक नंबर. मध्ये गॅप पडला ना माझ्या.
एक वर्ष गॅप पडला ना. माझा तिसरं वर्ष. मागच्या वर्षी भाई आला नव्हता, कारण काय याला याची वारी चुकलेली मागच्या वर्षी, काय काम आलेला पण याची वारी चुकलेली मागच्या वर्षी. यावर्षी भावाने परत कंटिन्यू केलं. याचा एक मित्र आहे, तो पालखीसोबत पुढे निघून गेला. तो लंबू आहे पण तो फटाफट फटाफट निघून गेला पालखीसोबत तो. आता आम्ही पण पोहोचू थोड्या वेळात, तेव्हा दाखवतो तुम्हाला. चला त्या हॉल्टला पोहोचलोय नाश्त्याच्या. हे बघा सांगरीला रिसॉर्ट. चला आता तिकडे जाऊ, रस्ता क्रॉस करतात ते म्हणून.
एवढा स्लो का बोलतोय दादा?
रिसॉर्ट आता पोहोचलो आम्ही. हे बघा आता जातो, आराम करतो तिकडे.
परवाच्या परवा मी असं धुवून टाकलेले.
काय?
बाय तयार तयार.
चला, पाय जाम दुखतात यार.
हातरू आणि पाय वरती.
आराम करून आराम करणार, पट्टे आराम करणार.
तर तो बोललेले ते एक जातो, हे करताय, ते करताय.
बापरे, जागा फक्त खूप. बॅग पहिला चेन तुटली आहे.
नहीं, तो पहनना थोड़ी देर बाद में वो जाएगा तभी उसको.
लांब करून झोपलो इकडे आता. पसीना निघाला. पालखी निघाली बघा. पहिला झेंडा पण आहे तिकडे. रोहनने आत्ता फॉर्म भरला बघा. हे रोहनने आत्ता फॉर्म भरला आणि टी शर्ट घेतलाय. हे यो આવી જાય रे. चला, भेटूया पुढे.
तर बघूया ना.
तर रस्ते कसे आहेत बघा, हालत खराब. विचार हे बघा, दिनेशकडे जाय मी आता. दिनेशकडे पोचलो आता. हे बघा. दिनेशकडे पोचले आता. जरा पोचू आता दिनेशला कडे. आम्ही दुसऱ्या हॉल्टमध्ये पोचलो, दुपारच्या जेवणाच्या हॉल्टमध्ये. बघू शकता हे पडघा. आता काय आता बघू अजून किती आतमध्ये आहे. जाऊ लगेच तिकडेच बघू. चला, भेटूया. लस्सी घेतली तिकडून, लस्सी पितोय. हे बघा, लस्सी पिऊन आता जाऊ. आता आंघोळ बिंघोळ करू, मग भेटूया डायरेक्ट. चला, चाललो आराम करायला. चला, आराम करूया, भेटूया. मी करून आलो, आता उतरलो खालती. हे बघा, बाबाची मूर्ती आहे. तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही. काय मूर्ती आहे बघा. रजना पण पास झाली यावेळेस टाटन परमिशन दिली मी शिर्डीला. निघाली साईंची, मी निघालो शिर्डीला.
बालावाडी थांबला वाटतो.
कुठे?
तोच आहे ना.
काय रे?
आता चाललोय फुल मच फुल गाणं गात आम्ही लोक. आता डायरेक्ट पोचतो नाश्त्याच्या हॉल्टला, तुम्हाला दाखवतो. चला चला भेटूया चाय पाणीच्या स्टॉपला. चला भेट. तर बघा चाय नाश्त्याच्या स्टॉपला पोहोचलोय आम्ही. चला चाय घेऊ, बिस्किट घेऊ आणि भेटू. बघा, पाणी पितोय हे बघा.
कशाला भीती?
हे दिनेश माझ्यावर तापला आहे, कशाला माहीत नाही. चला चाय घेऊ, भेटू. हा हा बस हो. तो बघा भाई माझ्यासाठी चाय काढतोय हो. हे बघा चाय काढतोय दिनेश, चाय जास्त काढ.
तुला बस नाही हवी.
चाय नाश्ता सगळा झाला आमचा. पहिला झेंडा निघून गेला, पालखी पण पुढे गेली. आम्ही जाऊ आता हळूहळू. पाय जाम दुखतात आमचे, आता आम्ही हळूहळू जाऊ जरा. चला भेटू पुढे. काय गायब गेली, खूप पुढे निघून गेली. चला भेटूया आता डायरेक्ट हॉल्टवर भेटू. ताकद तर नाही एवढी चालायची, तरी आम्ही जाऊ हळूहळू. चला भेटू डायरेक्ट हॉल्टवर. बाबा काय दिसत नसेल तुम्हाला, खूप म्हणजे खूप अंधेरा आहे इकडे.
हे लोक व्हिडिओ चालू आहे, नंतर सांगतो ना.
आणि हे बघा आमचा हॉल्ट दिसते का नाही दिसते काय माहीत नाही तुम्हाला, कारण की खूप अंधेरा झाला इकडे. हां पोचलो हॉल्टला, आता जेवूया तेव्हा बघू रात्रीचं आपलं जेवण काय आहे. चला भेटू एकदाच हॉल्टला. तर बघू शकता आता बॅग घेऊन चाललोय वरती माथ्यावर. वरती हॉल्ट आहे, हॉल्टवर जाऊया तेव्हा भेटू. चला जाऊया आता जेवायला, बघूया काय आहे जेवायला. चला बघू आता आलेलं. चला जेवून घेऊ, नंतर भेटू. जेवून बिवून सगळं आलो आता आम्ही. आता झोपाची तयारी करतोय. बघा रोहन योग करतोय, पॅकिंग करतोय. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. साई माई यात्रा.